राज्यातील महिलांसाठी महत्वाकांक्षी ठरणाऱ्या ladaki bahin योजनेच्या नोंदणीला एक जुलैपासून सुरुवात झाली आहे. दरम्यान या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्र आणि नोंदणी प्रक्रियेसाठी महिलांची मोठी झुंबड उघडल्या उडाल्याचं बघायला मिळत आहे. आणि हीच संधी साधत अनेक ठिकाणी तलाठी आणि काही शासकीय अधिकाऱ्यांकडून लाभार्थी महिलांची आर्थिक लूट केल्याच्या घटनाही समोर आल्या. बघूया त्या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
ladaki bahin योजना महिलांपेक्षा प्रशासकीय कर्मचाऱ्यांना लाभदायक ठरत असल्याचा हा ढळढळीत पुरावा. अकोला जिल्ह्यातल्या उमरीतील या तलाठ्याचा खिसा अक्षरशः नोटांनी भरून वाहतोय. आवश्यक कागदपत्र देण्यासाठी तलाठी राजेश शेळके हे महिलांकडून तीस ते साठ रुपये वसूल करत असल्याचं समोर आलं. या प्रकरणी उपविभागीय अधिकाऱ्यांकडून तलाठ्याचं निलंबन करण्यात आलंय. विशेष म्हणजे याआधीही तलाठी राजेश शेळकेवर एसीबीनं कारवाई केली होती.
सदर चौकशी अहवाल तहसीलदार अकोला यांच्यामार्फत प्राप्त झाला असून संबंधित तलाठी श्री राजेश शेळके यांना त्यांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये हलगर्जीपणा व कर्तव्यपरायणता न राखल्यामुळे त्यामुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली, त्याच्यामुळे त्यांना सेवेतून पुढील आदेशापर्यंत निलंबित करण्यात आलं आहे.
ladaki bahin योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी सेतू आणि तहसील कार्यालयात महिला वर्ग प्रचंड गर्दी करतोय. हीच संधी साधत महिला वर्गाची आर्थिक लूट केली जाते. संभाजीनगरमधील वैजापूर तहसील कार्यालयात अर्ज भरून देण्याच्या नावाखाली एजंट पैसे उकळत आहेत. वैजापूर तहसील कार्यालयात चक्क सात ते आठ एजंट टेबल टाकून बसल्याचं समोर आलंय. ladaki bahin योजनेआडून आर्थिक लूट सुरू असल्याचं समोर येत आहे. उत्पन्नाच्या दाखल्याच्या तलाठी पंचनाम्यासाठी आधी वीस रुपये लागायचे, आता ऐंशी ते शंभर रुपये घेतले जात आहेत. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी आधी पन्नास रुपये, आता शंभर ते दीडशे रुपये. रहिवासी दाखला वीस रुपये, आता पन्नास ते साठ रुपये. अधिवास प्रमाणपत्र शंभर ते एकशे वीस रुपये, आता दीडशे ते दोनशे रुपये. तर झेरॉक्ससाठी आधी दोन रुपये दर होता, आता दहा रुपये उकळले जात आहेत.
आता जागोजागी पैसे मागत आहे, जागोजागी पैसे भरत आहे, फारम भरायचे पैसे मागत आहे पन्नास साठ रुपये. कोणते झेरॉक्स मागतले तिथं मागत आहे दहा रुपये, पाच रुपयाची झेरॉक्स दहा रुपये लावत आहे, दोन रुपयाचे झेरॉक्स दहा दहा रुपये घेत आहे, पन्नास रुपये भराचे घेत आहे, पंधरा रुपये घराचे घेत आहे. कॅफेवाले आम्हाला शंभर रुपये भराचे घेत आहे. मग हे कुठे कुठे पैसा भरायचा आम्ही मजुरी पाडू.
उत्पन्नाचा दाखला मागते, रहिवासी दाखला मागते, हे सगळे मागते. आम्ही कुठे कुठे धावायचं? रोजी पाडून आम्ही एक तर इकडे येतो. दिवस जा नऊ वाजतापासून तर पाच वाजून जाते, काही आमचे कामं होत नाही. जिथं पहा तिथं पैसे मागत असतात, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये. आमची रोजीच तेवढी नाही तर आम्ही एवढे पैसे देऊन कसे करणार आहे? आणि थोडी बहुत सुविधा आम्हाला पण पाहिजे का बा, आम्ही एवढे डॉक्युमेंट्स नाही आहे तर त्याला पण आम्हाला काही ना काही हे सहयोग पाहिजे मंत्रीकडून, नाही का?
निश्चितपणे मी मी या माध्यमातनं आमच्या सर्व भगिनींना विनंती करतो, कोणीही एजंटच्या नादी लागू नका. कोणी जर एजंट येत असेल तर तक्रार करा. अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याने गडबड करण्याचा प्रयत्न केला, काल त्याला नोकरीतनं काढून टाकलं, सस्पेंड केलं आणि त्याला बडतर्फ देखील करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे.
ग्रामीण भागाप्रमाणे शहरातही ladaki bahin योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची गर्दी बघायला मिळते. Nagpur महापालिकेच्या मुख्यालय परिसरात जन्माचा दाखला घेण्यासाठी महिलांना दिवस दिवसभर रांगेत उभं राहावं लागतं. Thane तहसील कार्यालयातही रहिवासी दाखल्यासाठी महिला वर्गाची झुंबड उडाली. संबंधित दाखल्याच्या अर्जासाठीही वीस ते शंभर रुपये घेतले जात असल्याचा आरोप महिलांकडून केला जातो.
उपाशी तपाशी आम्ही सकाळपासून इथं येऊन उभं राहिलेलो आहे. कामधंदे सोडून सगळे आले. वीस वीस रुपये ते फॉर्मचे घेतात ते. हा वीस वीस त्याचा फायदा होणार की नाही होणार? तर फायदा तो व्हायला पाहिजे की नाही आम्हाला?
वाटतच नाही पंधरा दिवसात मिळणार म्हणून. खूप कमी दिवस वाटतात.
पंधरा दिवसात कसं रहिवासी दाखला पंधरा दिवसात मिळणार आहे का?
होणारच नाही ते. पंधरा दिवसात थोडे मुदत तरी वाढवून दिली पाहिजे ना त्यांनी.
सगळं सगळं केलं तर त्यांनी बरं आहे, नाही तर उगाच फॉर्म भरायचे आमचे पैसे वाया जातात उगाचच.
कालपासून फॉर्म भरू नाही, हा काल घेतला नाही, आज अजून लाईन मध्ये लागलो, आता अजून मिळायचंच आहे. आणि काय म्हणते दुकान सोडून आलो तर आमच्या जवळ लिव्हिंग सर्टिफिकेट आहे. जेव्हा आमचा जन्म झाला तेव्हाच आमचं लिव्हिंग बनलं. आमच्या आई वडिलांनी आमचं नाव टाकलं शाळेमध्ये आणि ज्या जिथं म्हणजे डागा हॉस्पिटलमध्ये गेलो तिथून इथं पाठवलं, इथून आता कुठं पाठवते?
सिस्टमच बरोबर नाही आहे. मध्ये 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 येतात. आता यांना कसं हाकलणार आहे तुम्ही सांगा. आधी सिस्टम करायला पाहिजे ना यांनी. फॉर्म आणले, बाहेर वाटले, आतमध्ये गेले, असं नाही करायला पाहिजे ना.
ladaki bahin योजनेसाठी महिलांसह नागरिक तलाठी कार्यालयात धाव घेत आहेत. मात्र बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा बुद्रुक गावातील तलाठी ग्रामस्थांसोबत अरेरावी करत असल्याचं समोर आलं. इतकंच नव्हे तर संबंधित तलाठी आपलं कार्यालय बंद करून निघून गेला होता. या घटनेची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं कारवाईचे आदेश दिले.
बुलढाणाच्या तलाठ्यांनी काहीतरी आपल्या महिला भगिनींच्या बरोबर अरेरावी केली, त्यांची गैरसोय केली, तर मी कलेक्टरला तात्काळ फोन केला आणि तो विषय तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मी. आणि कलेक्टरने मला परत फोन केला की तो ते प्रकरण त्यांनी हे करून त्या ठिकाणी जमलेल्या महिला भगिनींना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी खबरदारी घेतली.
राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी ladaki bahin योजना सुरू करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी आपल्या बहिणींना एक प्रकारे ओवाळणी केली. मात्र दुसरीकडे त्याच बहिणींकडून तलाठी आणि तहसील कार्यालयातील काही कर्मचारी पैसे उकळत आहेत. त्यामुळे आपल्या बहिणींची लूट करणाऱ्यांना सरकारनं चांगलाच धडा शिकवणं आवश्यक आहे. Bureau report, Pudhari.